यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अशातच अनेक पक्षांकडून दावे प्रतिदावे करण्यात येत आहे. मात्र यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. नेते आणि उमेदवार आपला उमेदवार कसा सक्षम आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचवेळी यवतमाळच्या प्रभाग सव्वीस मध्ये भाजपच्या कीर्ती राऊत यांचा विकास कामावर जोर देत आहे. कीर्ती राऊत माजी नगरसेवक असून मागील निवडणुकीत त्यांना भाजपने उमेदवारी दिली होती. आता होऊ घातलेल्या निवडणुकीत पुन्हा पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. प्रभाग सव्वीस मधून उमेदवारी दिली आहे. कोविड काळात त्यांनी स्वतः ट्रॅक्टर लावून नागरिकांना पाणी उपलब्ध करून दिले. इतकेच नाही तर माजी मंत्री मदन येरावार यांच्या निधीतून मोठ्या प्रमाणात विकास कामे खेचून आणली. विकास आपल्या प्रभागाचा झाला पाहिजे त्यासाठी त्या कायम आग्रही असतात. कधीही कुणी नागरिक आपली समस्या घेऊन त्यांच्या दारात गेल्यास निराश होऊन परत येत नाही, हा या प्रभागातील नागरिकांचा अनुभव आहे. त्यामुळे या निवडणुकीत पुन्हा एकदा मतदार आपल्यावर विश्वास दाखवून विकास कामे करण्याची संधी देतील अशी अपेक्षा कीर्ती राऊत यांना आहे.
नमस्कार, मी सौ कीर्ती संतोष राऊत, प्रभाग सव्वीसची माजी नगरसेविका आणि आता पण मी उमेदवारी माझी आहे आणि मी आता प्रभाग सव्वीसमधनं उभी आहे. मागील पाच वर्षामध्ये जेव्हा नगरपालिकेत आम्ही पाच वर्ष होतो त्यावेळी भरभरून कामं केले आहे. जसे ओपन प्लेस असो, रस्ते असो, रामनगरच्या नाल्याचं काम असो, तुमच्या राधानगरीचं ओपन प्लेस असो, तिथेसुद्धा आमच्या आमचे नेते मदनभाऊ येरावार यांनी भरपूर निधी मला दिलेला आहे. ज्या ज्यावेळी मी निधी मागितला त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आहे. तर त्या सायना सोसायटीचं ओपन प्लेस असो, त्यानंतर जगदंबा ग्राउंड असो की विकास कॉलनीचं असो, आणि असे एक ना अनेक कामं मदन भाऊंनी आम्हाला माझ्या प्रभागात दिले आणि त्यासाठी संपूर्ण जनतेचं त्यांच्या त्याकडे लक्ष आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की काम झालेलं आहे. आता पण तुम्ही सर्वदूर जिकडे जिकडे जाल तिकडे अंडरग्राऊंड ड्रेनेजचे काम चालू आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्याबरोबर लगेच रस्त्यांचे कामं सुरू होत आहे. भरपूर हायमार्क्स दिलेले आहे. ज्या गेट म्हणून आपण आतमध्ये येतो, राणा प्रताप नगरचं गेट, ते गेटसुद्धा मदन भाऊंनी निधीतून दिलेलं आहे. ते गेटसुद्धा आम्ही बनवलेलं आहे. आता फक्त निकाली लावायचा आम्हाला पाण्याचा प्रश्न, तर तो सुद्धा आता नवीन टाक्या झालेल्या आहेत, त्या टाक्यांमधनं जर हा सप्लाय सुरळीत झाला तर तो पाण्याचा प्रश्नसुद्धा नक्कीच निकाली निघणार हे मला विश्वास आहे. आणि मी माझ्या जनतेला धन्यवाद म्हणू इच्छिते, कारण त्यांनी पूर्ण यवतमाळमधून मला संपूर्ण मताधिक्यानं मागच्या वेळी पण निवडून दिलेलं आहे आणि यावेळी पण त्यांचा मतरूपी आशीर्वाद माझ्या पाठीशी राहणार ही मला खात्री आहे.
मागील काळात यवतमाळ शहराचा विकास झाला नाही, काँग्रेस पक्षाच्या आमदाराला निवडून दिले, पण त्यांनी कामे केली नाही. मदन येरावार आमदार असताना वार्ड क्रमांक सव्वीस मध्ये कीर्ती राऊत यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. आता मतदार म्हणून मी भाजपलाच मतदान करणार आहे.
कामाच्या स्वरूपात पाहिलं तर मागील पाच वर्षे आपण पाहिलेलं आहे सर्व. काँग्रेसचा आमदार आहे, पण काही कामं झाली नाही. त्याच्या मागच्या पाच वर्षा अगोदर मदन भाऊ पालकमंत्री होते, त्यावेळेस वार्ड नंबर सव्वीसला कीर्तिताई राऊत हे झुंजार नेतृत्व करत होते आणि सर्वीकडे त्यांचं संपर्क होता आणि खूप कामं केले मदन भाऊंनी, कीर्तिताई राऊतनी. म्हणून माझं वैयक्तिक मत असं आहे का मी बी जे पीलाच मतदान करणार आहे.
मदन येरावार पालकमंत्री असताना वार्ड क्रमांक सव्वीस मध्ये मोठ्या प्रमाणात कामे झाली. काँग्रेसचे आमदार असून कामे होताना दिसत नाही. केंद्रात, राज्यात भाजपचे सरकार आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रियदर्शनी उईके तर नगरसेवकसाठी कीर्ती राऊत, बालू काळे उमेदवार आहे. विकासासाठी मी भाजपला मतदान करणार आहे.
सव्वीस वॉर्ड क्रमांकमधून त्या बरेच पक्षाचे बरेच उमेदवार आहे आणि त्यामध्ये बी जे पीचे उमेदवार आहे आणि बी जे पीचे या वार्डातनी कामं चांगले झालेले आहे. पालकमंत्री मदनभाऊ येरावार असतानाही कामं भरपूर झालेले आहे आणि उमेदवारी बी जे पीचे असल्यामुळे आणि केंद्रातही बी जे पी, राज्यातही बी जे पी, माझं तरी मत बी जे पीला आहे. आणि आपण काँग्रेसला मागच्या वेळेस देऊन पाहिलं, काँग्रेसमुळे का कामं खूप विस्कळीत झालेले आहे. सव्वीसमध्ये कीर्तिताई राऊत आहे, बालू काळे आहे आणि प्रियदर्शनी उईके मॅडम आहे, या उभ्या राहिलेल्या आहे. मी यांना मतदान करेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.